ठाकरेंच्या या रणरागिणीने एकनाथ शिंदेंच्या रडण्याची नक्कल करत शिंदेंची इज्जतच ठेवली नाही. एकनाथ शिंदे आणि रामदास कदम यांनी काय रडण्याचा कोर्स केलाय का? यासोबत ठाकरेंच्या रणरागिणीने राणा नवरा बायकोची बोलतीच बंद केली. ज्याची बायको सत्तेसाठी नवऱ्याचा पक्ष सोडून भाजपमध्ये गेली, ही कोणती मजबुरी होती रे रवी राणा? ज्या माणसाने स्वतःच्या पक्षात स्वतःच्या बायकोला ठेवलं नाही, दुसऱ्या पक्षात नेऊन घातलं, त्या रवी राणाची ठाकरे बंधूंवर बोलायची लायकीच नाही.
साहेब, मी असं तिथं ह्यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, म्हणून मी माझा राजीनामा देतो. जे तुम्ही नवरा बायको एक बेडरूम शेअर करता, ती बायको सत्तेसाठी तुमचा पक्ष सोडून भाजपमध्ये जाते. स्वतःला मंत्रीपद मिळावं म्हणून तुमची बायको तिकडे पाठवली होती का? का तुमची बायको खासदार व्हावी म्हणून तुम्ही तिकडे पाठवली होती का? ज्या माणसानी स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःच्या बायकोला ठेवलं नाही, दुसऱ्या पक्षामध्ये नेऊन घातलं, त्यांनी तर ठाकरे बंधूंवरती बोललेलंच नाही.
तुम्ही एक ट्विट केलाय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संदर्भात, काय म्हणायचं आहे?
त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं जे की आदरणीय उद्धव साहेबांबद्दल. ते म्हणाले होते की ते कन्फ्यूज आहेत आणि गाडीचं स्टेअरिंग कोणाच्या हातात द्यायचं वगैरे त्या संदर्भामध्ये. तर मला असं वाटतं की तेवढी तुमची पात्रता नाही, तेवढी तुमची कुवत नाही की तुम्ही म्हणजे तुमचं तर सोडाच, पण तुमच्या बाबाचं सुद्धा ज्यांनी राजकीय भविष्य घडवलं त्या व्यक्तीवरती तुम्ही कन्फ्यूज वगैरे असे शब्द वापरता, म्हणजे तुमची तेवढी पात्रता आहे का? आणि तुमची पात्रता काय आहे आम्ही बोलायची गरज नाही. तुम्हीच सांगितलात की तुम्ही इकडे असताना काय करायचा तर कोल्ड कॉफी आणि सँडविच आणायचात. आम्ही तर तुम्हाला म्हटलं नाही, तुम्हीच स्वतः सांगितलात. ही तुमची लायकी आहे. त्याच्यामुळे एका कोल्ड्रिंक आणि म्हणजे कोल्ड कॉफी आणि सँडविच आणणाऱ्या माणसाने ठाकरेंच्या बाबतीत बोलू नये असं मला वाटतं. आणि जी पोटदुखी आहे, मनोमिलन म्हणताय सर, खूप असा ऍक्टिंगचा किडा आहे माझ्यामध्ये. तर ते म्हणतात, साहेब मी असं तिथं ह्यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, म्हणून मी माझा राजीनामा देतो. ज्या तुम्ही भर सभेमध्ये स्टेजवरती आदरणीय उद्धव साहेबांकडे तुम्ही राजीनामा दिलात, रडलात की आमचं कोणी काम करत नाही म्हणून, नंतर तुम्हीच पक्ष फोडून ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात. बरं, पक्ष फोडत असताना तुम्ही ज्या अजितदादावरती टीका केली होती की आम्हाला अजितदादा फंड देत नाहीत, नंतर तुम्ही त्याच अजितदादाला मांडीवरती घेऊन बसलायत. मग हे तुमचं मनोमिलन आहे तर मग तुमचं काय सत्ता मिलन आहे का? तुमचं काय मलिदा मिलन आहे का? हा माझा तुमच्या माध्यमातून त्यांना प्रश्न आहे.
काल त्यांनी दुसरी आणखी एक टीका केली आहे. या नाट्यमंदिरात क्राय रूमची पण व्यवस्था केलेली आहे. पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजले होते, आता मनोमिलन नाटकाचा प्रयोग सुरू आहे.
क्राय रूमची गरज कोणाला आहे ना, हे अख्खा महाराष्ट्र पाहतो आहे. सुरुवातीपासून जसं मी मगाशी सांगितलं की साहेब आम्ही ह्यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, तेव्हापासून जे तुम्ही रडत होतात. आणि थोडंसं आपल्याला आठवण करून देऊ इच्छिते, शिवसेना पक्ष फोडायच्या अगोदर ज्या वेळेला त्यांनी म्हणजे उद्धव साहेबांनी त्यांना बोलवलं होतं त्यावेळेस ते रडले होते, हे आदित्य साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हा सगळ्या मीडियांना. आणि की तुम्ही असं काही करणार आहात का वगैरे, तर ते म्हणजे नाही नाही साहेब असं मी काही करणार नाही. तेव्हाही तुम्ही रडलात, त्याच्यानंतर तुम्ही पक्ष फोडल्याच्या नंतर सुद्धा रडलात आणि तुम्ही वारंवार रडत राहता, तर क्राय रूम तुम्ही नक्की काढा, पण त्याची गरज तुम्हाला पडणार आहे.
राणा दाम्पत्य परत एकदा आक्रमक झालंय.
ते म्हणतायत की हे दोघ जण सत्तासाठी एकत्र आलेले आहेत. तर माझा तुमच्या माध्यमातून राणा दोघाही नवरा बायकोला एक प्रश्न आहे. अरे हे तरी भाऊ आहेत. आमच्या मराठवाड्यामध्ये भाऊ भाऊ असतो, चुलत मावस असं काही नसतो, पण तरीही तसं पाहता ते चुलत भाऊ आहेत आणि मावस भाऊ आहेत. पण ते एकत्र आले काय, ते सत्तेसाठी येत नाहीतर ते परिवारासाठी एकत्र येत, ते भाऊ आहेत, तुम्ही त्यांचं बाजूला ठेवा. अरे आता पुन्हा तुमच्याशी टॅगलाईन, अयोध्या पोळांची जीभ घसरली, पण तसं काही होणार नाही. जे तुम्ही नवरा बायको एक बेडरूम शेअर करता, ती बायको सत्तेसाठी तुमचा पक्ष सोडून भाजपमध्ये जाते, मग हे तुम्ही कशासाठी गेला होतात? मग आम्ही बोलले की तुम्हाला राग येतो, म्हणजे तुम्ही एका बेडरूममध्ये राहणारे नवरा बायको, तुम्ही दोन पक्ष, दोन ठिकाणी. आणि तुमचंच वाक्य आहे, जेव्हा त्यांच्या कोर्टवरती प्रश्न एका मीडियाने विचारला होता तर ते म्हणतायत की मला वाटलं होतं की कोणीतरी मला मंत्रिमंडळामध्ये घेईल, त्याच्यामुळे मी सगळे कोर्ट शिवलेत वगैरे. म्हणजे तुम्हाला स्वतःला मंत्रिपद मिळावं म्हणून तुमची बायको तिकडे पाठवली होती का? का तुमची बायको खासदार व्हावी म्हणून तुम्ही तिकडे पाठवली होती का? मी हे राजकीय म्हणते, तुम्ही याला कोणी पर्सनल घ्यायचं नाही, जे पण लोक ऐकतायत त्यांना. कारण तर तुम्हाला असं वाटलं की अगोदर जी निवडून आली ती पवार साहेबांच्या मेहरबानीने निवडून आली, दुसऱ्यांदा निवडून येईल ती मोदी साहेबांच्या आणि कमळांच्या ह्याच्यावरती फायरे फायरे करून काय झालं, तू सगळं फायर तुझं फ्लॉप झाला सगळा. त्याच्यामुळे ज्या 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 माणसानी स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःच्या बायकोला ठेवलं नाही, दुसऱ्या पक्षामध्ये नेऊन घातलं सत्तेसाठी, त्यांनी तर ठाकरे बंधूंवरती बोललेलंच नाही पाहिजे. आणि तुमच्याबद्दल काढायला आमच्याकडे खूप आहे, पण तुम्ही एवढे काही खूप मोठे लागून गेला की आम्ही तुमच्यावरती बोलावं. आणि हे मी 2 वर्षापूर्वीच माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती टाकलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांची इलेक्शन कमिशनच्या प्रवक्तेपदी नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदन करते म्हणून. देवेंद्र फडणवीसांसहित भाजपचे जेवढे सगळे नेते आहेत त्या सगळ्यांचीच इलेक्शन कमिशनच्या प्रवक्तेपदी नियुक्ती झालेली आहे, अधिकृतरित्या अनधिकृतरित्या, म्हणून काय इलेक्शन कमिशन त्याला उत्तर देत नाहीत. तर हे जे त्यांचे प्रवक्ते आहेत भाजपचे, तर हे सगळे ते उत्तर देत असतात. याच्यासोबत सोबतच हिंगोली विधानसभेच्या वेळेसचा एक हे आहे किस्सा आहे, ज्यावेळेस मतदान ज्यावेळेस चालू होतं विधानसभेच्या वेळेला, त्यावेळेला आमची उमेदवार होती रुपाली पाटील आणि अकोला बायपासला त्या मतदान बूथच्या तिथे मी गेलेली होती आणि आमच्या समोरच आता आमचे नातेवाईकच त्यांच्याकडे तिकडे होते, भाजपच्या उमेदवार जो होता तानाजी मुटकुळे त्यांच्या तिथे, म्हणून मी तिथेही गेलं. तर त्या भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या हातामध्ये एवढे हे होते, आपले कार्ड होते, इलेक्शन ID card होते. आणि मी त्यांना विचारलं, म्हटलं कशा, आता मला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही तर, आणि ऑफ रेकॉर्ड ज्याला कोणाला बोलवायचं ना, त्या तुमचा भाजपचा पदाधिकारी कोणता होता त्यांनी मला बोलवायचं, मी त्याचं नाव सांगते आणि वेळ प्रसंग सगळं सांगते. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे सगळं इलेक्शन व्हायच्या वेळेला आम्ही सगळ्यांचे आता हे सगळ्या लोकांचे मतदान करून घ्यायचे आहेत. मी म्हटलं हे सगळं तुम्ही करता असं? तर तो मला म्हणे, ताई हे राजकारण आहे, तुम्हाला अजून राजकारणामध्ये फार मोठं शिकायचं आहे आणि हे आपण काय आताच करत नाही, आपण हे नेहमीच करतो. हे मला भाजपचा जिल्हा लेवलचा पदाधिकारी सांगतो आहे. म्हणजे तुम्ही हे आतापर्यंत वारंवार केलेलं आहात, हे तुमचाच पदाधिकारी सांगतो आहे. म्हणजे जे विरोधी पक्षातल्या केंद्रापासून राज्यापर्यंत सगळ्या नेत्यांनी जे काही प्रश्न निर्माण केलेले आहेत तर त्याच्यावरती निदान तुम्ही काहीतरी उत्तर द्या. आणि याच्यामध्ये जे मागची जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती इलेक्शन कमिशननी, त्याच्यामध्ये ते म्हणतात की आम्ही आया बहिणींचे फोटो आम्ही दाखवतो. एक तर तुम्ही सीसीटीव्ही तिथं लावता, सीसीटीव्ही लावल्यानंतर तुम्ही तिथं, बरं याच्यासोबत सोबतच तुम्ही बाहेर सेल्फी पॉईंट लावलेला असतो, याच्यासोबत सोबत तिथे सगळी मीडियावाले असतात, मीडियाच्या लोकांकडून म्हणजे तुम्हाला एवढं कसं काय म्हणजे कॉन्ट्राडिक्ट स्वतःच स्वतःलाच करता. तुमच्याकडे उत्तर नसतील ना तर काही शिकलेल्या लोकांकडून तुम्ही उत्तर कशी द्यायची मीडियाला हे जरा शिकून घेत जा, असं मला म्हणायचं आहे. विरोधी पक्षामध्ये अरे तुम्हाला पेपर खरं तर लोकसभेलाच तुम्हाला दाखवून दिलेलं होतं की पेपर कसा होता, मग नंतर तुम्ही हे सगळा ईव्हीएमचा
राज ठाकरे म्हणतात मतचोरी करून आलेलं सरकार आहे.
हो ना, मग आम्ही तेच म्हणतोय. मग तुम्ही एक तर हे ईव्हीएम घोटाळा केला आणि त्याच्यानंतर त्यांनी पण खूप मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं सांगितली की ती नेते कशी काय पडू शकतात म्हणून, जी वारंवार इतकी वर्ष निवडून आलेली आहेत ती लोक ज्यावेळेस पडतात, म्हणजे तुम्ही एक काम करा ना, तुम्हाला असं वाटतंय ना की पेपर सोपा नाहीये म्हणून, तर तुम्ही मग बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. किंवा मग जे आमच्या नेत्यांनी प्रश्न निर्माण उभं केलेला आहे की तुम्ही याच्यासोबत जे व्हीव्हीपॅट आहेत, तुम्ही मशीनसोबत व्हीव्हीपॅट तुम्ही हे करा, का नाही करत?
का घाबरतं राज्य निवडणूक अधिकारी?
कारण कसं आहे ना, ते पपेट आहेत कोणाचे, ते कठपुतळी असते बघा. मी एक जबाबदारीने एक वाक्य वापरते आहे, तुम्ही जर असेच वागलात, मी बच्चू भाऊच्या वाक्याचं समर्थन करत नाही, पण जे बच्चू भाऊ बोलले आणि जो प्रकार नेपाळमध्ये झाला, जो प्रकार याच्यामध्ये झाला, कर्नाटकमध्ये झाला एका आमदारासोबत, तर तसा प्रकार तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये होऊन द्यायचा नसेल तर तुमच्याकडे अजूनही वेळ आहे, तुम्ही सुधरा.